नमस्कार,
आज आपण बनवणार आहोत कापण्या.
यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कप गव्हाचं पीठ, 1 कप गूळ आणि 1/4 कप बेसन. याचबरोबर लागणार आहे 1 चमचा साजूक तूप, आलं बारीक किसून घेतलेलं आहे 1 चमचा, याऐवजी तुम्ही सुंठ पावडर वापरू शकता, 1 चमचा बडीशेप आणि चवीनुसार मीठ. आता एका कढईमध्ये गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. कढई गरम झालेली आहे, यामध्ये गूळ घालून घेऊयात. ज्या प्रमाणामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ वापरणार आहात त्याच्याबरोबर अर्ध्या प्रमाणामध्ये गूळ घ्यावा, म्हणजे या कापण्या अतिशय सुंदर होतात. आता यामध्ये जितकं आपण गूळ वापरलेला आहे गुळाच्या बरोबर अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी वापरायचं आहे. हे पहा, हे पाणी जास्त उकळायचं नाही, गूळ फक्त विरघळेल पाण्यामध्ये एवढंच पाणी गरम झालं पाहिजे. मीडियम गॅसवर अगदी साधारण 3 ते 4 मिनिटांमध्येच हे पाणी छान गरम होतं आणि गूळही विरघळला जातो. फक्त कंटिन्युअस हलवून घ्यायचं आहे. आणि याच पाण्यामध्ये आता आपल्याला स्वादासाठी 1 चमचा भाजून घेतलेली ही बडीशेप आहे, पोळपाटावर थोडीशी वाटून घेतलेली आहे आणि आता या पाण्यामध्ये घालून घेऊयात. मला सुंठ पावडर मिळालेली नाही, त्यामुळे मी या ठिकाणी आज बारीक किसून घेतलेलं आलं वापरणार आहे. हे पहा, आता हे दोन्ही पदार्थ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करून घेऊयात. आता आपल्याला हे पाणी व्यवस्थित थंड करून नंतरच वापरायचं आहे. या पाण्यामध्ये बडीशेप आणि सुंठ पावडर घातल्यामुळेही खूप छान स्वाद येतो. आता एका परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेऊयात. पीठ घेतानाही आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामध्येच बरोबर 1/4 कप मी बेसन पीठ वापरत आहे. बेसन पीठ घातल्यामुळेही कापण्या अतिशय टेस्टी होतात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याचबरोबर आपल्याला यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडाही वापरायचा आहे. यामध्ये मी आता 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. आता हे तूप छान सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि यानंतर गुळाचं पाणी जे आपण करून घेतलेलं आहे हे थंड झालेलं आहे पाणी, आता एका भांड्यामध्ये गाळून घेऊयात. हे पहा, गाळून घेतल्यामुळे यातले सर्व पदार्थ गाळणीमध्ये राहिले आणि याचा स्वाद या गुळाच्या पाण्यामध्ये आलेला आहे. आता हे सर्व पाणी आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं करून वापरायचं आहे.
पाणी एकत्र कधीच घालू नका, थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे कणिक छान घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. कापण्या हा आपला महाराष्ट्रातला अगदी फेमस पदार्थ आहे आणि आषाढ महिन्यामध्ये या नक्की कराव्यात. तुम्हीही सर्वांनी या पद्धतीनं कापण्या करण्याचा प्रयत्न नक्की करा. अगदी सोपी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. केल्यानंतरही मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका तुम्ही केलेल्या कापण्या कशा झाल्या होत्या. कणिक तयार करणे ही अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. जर हे कणिक खूप जास्त घट्ट झालं तर कापण्या कडक होऊ शकतात आणि थोडं जरी सैल झालं तरी ह्या कापण्या चिवट होऊ शकतात. त्यामुळे पीठ भिजवताना आपल्याला एक खूप काळजी घ्यायची आहे. आता साधारण 2 ते 3 चमचे परत एकदा थोडं पाणी घालून मी हे कणिक छान मऊ करून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने कणकेचा हा गोळा आता तयार झालेला आहे. आता याला आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी किंवा जास्तीत जास्त अर्ध्या तासांसाठी असाच ठेवून द्यायचा आहे. हे कणिक छान भिजल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता हे कणिक मऊ करण्यासाठी आपल्याला पाणी न वापरताच थोडंसं तेल वापरूनच हे कणिक छान मऊ करून घ्यायचं आहे. या बाउलमध्ये साधारण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूयात. अर्ध्या तासानंतर बघूयात कणिक तयार झालेला आहे आणि याचे मी इक्वल 5 ते 6 गोळे करून घेतलेले आहेत. हे पहा, साधारण एवढा एक गोळा झाला पाहिजे. मस्त कणिक तयार झालेला आहे. आता याची आपल्याला थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे, पण यापूर्वी परत हाताला मी तेल लावून घेते. या ठिकाणी आपण पीठ वापरायचं नाही. ही पोळी जाडसर पोळी लाटताना अगदी थोडंसं तेल वापरलं तरी चालेल, पण पीठ वापरू नका. तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला भरपूर सपोर्ट केलेला आहे, याप्रमाणेच इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा. माझे व्हिडिओ आवडत असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा व्हिडिओ आवडल्यासही व्हिडिओला लाईक नक्की करा. आता दोन्ही बाजून आपल्याला या कणकेवर खसखस लावून घ्यायची आहे. खसखस लावून झाल्यानंतरही 2 ते 3 वेळा ती खसखस छान व्यवस्थित प्रेस झाली पाहिजे सगळीकडून, म्हणून आपल्याला ही पोळी थोडीशी अजून लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ लाटायची नाही आणि जाडसरही ठेवायची नाही, अगदी मीडियम साईजची पोळी तयार झाली पाहिजे आणि खसखसही सगळीकडे व्यवस्थित लागले पाहिजे. हे पहा, साधारण या साईजची पोळी तयार करून घ्या. अगदी इझिली पोळी लाटली जाते. आता या पोळीचा थिकनेस तुम्ही बघू शकतात. हे पहा, आता याला या कटरच्या साहाय्यानं मी व्यवस्थित कट करून घेणार आहे. थोडेसे मोठेच काप ठेवायचे आहेत. या पद्धतीने व्यवस्थित पीसेस कट करून घ्या. याहीपेक्षा जर तुम्हाला मोठी पोळी करायची असेल तर कणिक थोडंसं जास्त घ्या. हे पहा, एकसारखे असे पीसेस करून घ्यायचे आहेत आणि कापणीचा शेप याला असा या पद्धतीने देऊन घेऊयात. दिवाळीमध्येही बरेच जण या प्रकारच्या कापण्या बनवतात आणि आषाढ महिन्यामध्ये कापण्या बनवून देवीला नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी ही प्रथा आहे. हे पहा, किती मस्त शेप आलेला आहे. आता या सर्व कापण्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापलं आहे का एकदा चेक करून घेऊयात. तेल छान तापलेलं आहे. गॅस मीडियम ठेवूनच आपल्याला या सर्व कापण्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. ॲट अ टाईम तुम्ही सर्व कापण्या लाटून आणि कट करून तयार करून ठेवू शकता आणि तळण्याचं काम एका वेळेला करू शकता. हे पहा, तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो कापण्या, कारण मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. छान गोल्डन कलर येईपर्यंत. आतूनही त्या खूप छान खुसखुशीत झाल्या पाहिजेत. तळतानाही आपल्याला एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तेल अगदी छान तापलेलं असावं, कढई थोडीशी मोठी असावी आणि कढईमध्ये तेलही थोडं जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे या कापण्या छान तळून तयार होतील. आता या तयार कापण्या एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घातलेला आहे, काढून घेऊयात.
मस्त टेस्टी अशा कापण्या तयार होतात. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. भेटूयात परत नवीन रेसिपीसोबत. Thank you. Bye.